राज्याच्या राजकारणातील आताची महत्त्वाची बातमी, या पाच आमदारांची पक्षातून होणार हकालपट्टी. राज्याच्या राजकारणातील महत्त्वाची आणि तेवढीच बातमी, या आमदारांची समोर आली आहे लिस्ट आणि कोणत्या कारणामुळे या आमदारांची पक्षातून हकालपट्टी होणार आहे ते सविस्तर आपण बघूया. गेल्या आठवड्यात विधान परिषद निवडणुका झाल्या. त्या अकरा जागांसाठी महाविकास आघाडी आणि महायुती मिळून बारा उमेदवार रिंगणात होते. अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात असल्याने फोडाफोडी होणार हे निश्चित होतं, परंतु कोणते आमदार फुटणार याकडे लक्ष लागलं होतं आणि त्यातच शरद पवारांनी पाठिंबा दिलेले शेकापचे नेते जयंत पाटील यांचा पराभव झाला आणि फुटलेल्या आमदारांची यादीच समोर आली. त्या ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे त्या आमदारांची आता हकालपट्टी होणार आहे. ते काँग्रेसचे आमदार कोण आहेत ते आपण बघूया. त्या हकालपट्टी होणाऱ्या आमदारांमध्ये जिशान सिद्दीकी, सुलभा खोडके, हिरामन खोसकर, जितेश अंतापूरकर, मोहन हंबर्डे यांची नाव असल्याची चर्चा आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी असे संकेत दिले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या पाच आमदारांची पक्षातून हकालपट्टी व्हावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद.